वीरभद्रा शंकराचे झटेतून उत्पन्न झालेले हे अवतार व अनेक भक्तांचे कुलदैवत वीरभद्र आहे दरवर्षी अक्षय तृतीयाच्या प्रथम मंगळवारी ही यात्रा संपन्न होते यात्रेच्या वेळेस रथोत्सव व संभाळ या तालावर वीरभद्र नृत्य केले जाते व शस्त्र देखील हाताला टोचले जातात ज्या भक्तांच्या मनाने पूर्वंतांच्या हस्ते हाताला शस्त्र टोचले जातात मंदिरामध्ये विधी अक्षता सोहळा महाआरती केली जाते सोलापुरातील अनेक भक्तगणांची मोठी उपस्थिती होती यावेळी आमदार विजयकुमार देशमुख काँग्रेस नेते सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमॅन प्रकाश वाले मान्य नगरसेवक अमर पुदाले माननीय सभापती केदार उंबरजे गुड्डापूर धानम्मा देवस्थानचे ट्रस्ट अध्यक्ष सिद्धया स्वामी मुनाळे मंदिराचे पुजारी पवन कंटीकर व कंटीकर परिवार प्रदीप हिरेमठ वीरभद्र पुरवंत संघ व पुरोहित वेदमूर्ती सिद्धस्वामी मनोहर पत्री स्वामी सिद्धेश्वर कंटीकर आदि मान्यवर उपस्थित होते नमस्कार मी पवन गंगाधर कंटीकर श्री वीरभद्र मंदिराचा पुजारी पारंपरिक आम्हाला जे आलेला आहे श्री वीरभद्रेश्वर झाले आहे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्री वीरभद्रेश्वरांची यात्रा ही काल सोमवार तेरा पाच दोन हजार चोवीस पासून सतरा पाच दोन हजार चोवीस पर्यंत चालू आहे आज काल रथोत्सव पालखी नंदी गजासह काढण्यात आली त्याच्यानंतर आज सकाळी देवाला रुद्राभिषेक व संध्याकाळी अक्षता सोहळा पार पडला आता जास्त अक्षता सोहळा आता पार पडला आहे संबळा सहित आज अक्षता सोहळा खूप छान पार पडलेला आहे इथे बुधवार बुधवार देवाचा रुद्रपथान होता व गुरुवारी देवाचा विश्रांती होता व शुक्रवारी सिंहाचा छबिराचा अवतार त्यानंतर समाप्त नमस्कार सनातन भारतीय संस्कृतीच्या अधिष्ठानातून मानवी जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येक भक्ताला प्रत्येक माणसाला धर्माचरणाची नितांत गरज आहे धर्मोदक्ष रक्षित आहात म्हणून धर्माचं आपण रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करत आहे ही सांगणारी आपली भारतीय संस्कृती आहे त्या परंपरेनुसारच ही यात्रा मुख्य दिव्यतेनं भव्यनं अत्यंत भक्तिमय आनंद वाद्य आहे सर्व भक्तगण समुदाय येथे उपस्थित झालेला आहे सुंदर असा कार्यक्रम दरवर्षी प्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहानं उल्हासानं संतोष आणि समाधानानं हे कार्यक्रम झालेला आहे श्री वीरभद्रे